आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बापरे! मालेगावातून दोनशे सतरा जण फरार, चाळीस जणांनी काढले पासपोर्ट, संशयास्पद बांगलादेशी. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यामध्ये आता पाचवा गुन्हा हा किल्ला पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. मालेगाव महानगरपालिकेने एक हजार चौवेचाळीस बोगस जन्मनोंदणी केली आहे आणि तसे प्रमाणपत्र देखील दिले आहेत. हे सगळे पंचवीस ते पंचावन्न वयोगटातले संशयास्पद बांगलादेशी आहे. यातील दोनशे सतरा जण फरार आहे. यापैकी चाळीस जणांनी पासपोर्ट देखील काढले असल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. तहसीलदारांचे खोटे बनावटी आदेश महापालिकेत जमा करून उशिराची जन्मनोंदणी करण्यात आली. तहसीलदारांनी हे आदेश दिलेच नाही. दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव किल्ला पोलीस ठाण्यात दुपारी एक वाजेच्या दरम्यान हा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी काही दिवसांपूर्वी भाजप नेते किरीट सोमय्या हे मालेगाव येऊन त्यांनी तक्रार दिली होती. आत्तापर्यंत मालेगाव जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये पन्नासहून अधिक लोकांना अटक करण्यात आली आहे.
त्याच्या आधारावर नागरिकत्व आणि पासपोर्ट मिळत असेल आणि हे काम जर किरीट सोमय्या करत असेल, हे देशभक्तीचं काम आहे. जे महापालिका कन्फर्म केलं, पोलिसांनी केलं, आज जिल्हा स्तरावरचे जे रजिस्ट्रार आले त्यांनी कन्फर्म केलं.